बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
26 ऑगस्टला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्यानंतर जिल्ह्यातील प्रशासनाचं आणि जनतेचं लक्ष विचलित करण्यासाठी या जिल्ह्यामध्ये जे जिल्हाधिकारी होते त्यांचा बदलीसाठी कालावधी प्रशासकीय नियमात त्यांची पूर्ण न होतासुद्धा त्यांची तडकाफडकी बदली करून या जिल्ह्यातील प्रशासनातील लोकांचं असेल किंवा जिल्ह्यातील जनतेचं या ठिकाणी लक्ष विचलित करण्यासाठी आज या महाराष्ट्र शासनाने प्रयत्न केलेले आहेत. फक्त अधिकाऱ्यांच्या बदला करणं आणि त्यातनं जे काही लाभ मिळेल तो लाभ उठवण्यासाठीच अशा प्रकारच्या बदल्या करण्याचं सत्र आज या ठिकाणी महायुतीच्या सरकारकडनं चालू झालेलं आहे. कोणत्याही प्रशासकीय अधिकाऱ्याला त्या ठिकाणी त्याच्या नियमाप्रमाणे प्रशासकीय सेवेप्रमाणे 3 वर्ष काम करायला कुठेही दिलं जात नाही आहे. जिल्ह्यामध्ये आज पोलीस स्टेशनच्या PIची जर परिस्थिती आपण बघितली तर 6-6 महिन्यांनीसुद्धा PI बदलण्याचं काम आज या महाराष्ट्र सरकारकडनं केलं जात आहे.
होते, त्याचमुळे ही बदली असेल का?
टार्गेट जिल्हाधिकाऱ्यांना करून काय, शेवटी प्रशासकीय जोपर्यंत कॅबिनेटचं मंत्रिमंडळात बैठकीत जे निर्णय होतील त्याची अंमलबजावणी करणं, गेळे असेल, तुमचा चौकूळ असेल किंवा तुमचे बाकी ह्याचे जे काही विषय जे आहेत ह्या सावंतवाडीमधले, आज मी कबुलातदारांचा प्रश्न ऐकतो आहे की केसरकर साहेब 15 वर्ष मला वाटतं आमदार या सावंतवाडीमध्ये झाल्यापासून तो प्रश्न मी चौकूळचा सोडवणार आहोत. वनसंज्ञा आम्ही ह्या ठिकाणी जी 42,000 हेक्टरवर लागलेली आहे ती आम्ही कमी करणार आहोत. कुठचे 15 वर्षामध्ये प्रश्न सोडलेले आहेत? ह्या तालुक्यातील कोणते धरणाचे प्रश्न आहेत? आज मला सांगा, मी ऐकतोय की आंबोलीचा पर्यायी फणसवडे मार्गे ह्या ठिकाणी आम्ही नॅशनल म्हणजे तो हायवे का स्टेट हायवे आम्ही करणार आहोत. दरवर्षी आंबोलीमध्ये जड वाहतुकीला त्या ठिकाणी बंदी होते, कुठे झालं आहे मला सांगा. प्रत्येक वेळी जे आहेत फक्त त्या ठिकाणी प्रश्न सांगणं, सोडवणार, आश्वासनं सांगणं आणि मीच करणार मीच करणार. आज या ठिकाणी जिल्ह्यामध्ये सुद्धा जिल्हा परिषदेच्या शाळांची गुणवत्ता घसरत चाललेली आहे. आज या ठिकाणी शाळा व्यवस्थित दर्जेदार नाही आहेत, बांधकामं त्यांची सावंतवाडीमधलीच काही बांधकामं मराठी शाळांची पडलेली आहेत. आज फक्त ह्या ठिकाणी यांनी खोके घेतले, यांना मंत्रिपद मिळाले, ह्यांचं चांगलं झालं, पण ह्या सावंतवाडी मतदारसंघातील केसरकर साहेबांना मंत्रिपद मिळाल्यानंतर ह्या मतदारसंघातील जनतेला काय फायदा झाला ते त्यांनी जाहीर करावं.
सांगतील कागदावरती. केसरकर साहेब कोटीच्या खाली कधी बोलतच नाही. इकडे 2 कोटी, 5 कोटी, 10 कोटी, कोटीच्या खाली कधी बोलत नाही. लाखात कधीच त्यांचा शब्द नसतो, कोट्यावधीचंच सगळं काम. आज मला सांगा, सावंतवाडीतील धरणं सांगा ना, किती धरणग्रस्तांचे प्रश्न सुटले आहेत का? धरणं ती पूर्ण झाली आहेत का? शेती दुपिकी होण्यासाठी, इथल्या शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी तर काय आहे मला सांगा. काजू उत्पादक शेतकरी जे आहेत त्यांच्या पाठनं फिरत होते, 135 रुपये रेट देणार एप्रिलमध्ये सांगितलं, 110च्या वर रेट मिळाला नाही. आज मला सांगा, शासनाच्या नाकर्तेमुळेपणामुळे आज 190 रुपये रेट आहे काजूचा, सांगा. पण आज शेतकरी मला सांगा ना, आज शेतकरी लूट झालेली आहे काजूमध्ये, 110 रुपयेच रेट मिळालेला आहे. आज आम्ही ज्या काही गोष्टी त्यावेळी जिल्हा बँकेत असतेवेळी काजूसाठी करत होतो किंवा ज्या काय होत्या त्या आम्ही केल्या होत्या त्यावेळी. पण आज ह्या याच्यामध्ये शासन म्हणून सांगितलं होतं आम्ही काजूला हमीभाव देऊ. आज मला वाटतं हमीभाव देऊ शकत नाही किंवा काजूला जो सांगितला 135 देऊ तो सुद्धा नाही आहे. आज मला सांगा, MREGS आज विहिरींना सांगतात आम्ही 5-5 लाख रुपये अनुदान देऊ. काजूला प्लांटेशनला आज जे काय बांबूसाठी आहेत सांगावं त्यांनी किती आज गुरांचे गोटे असतील, तुमच्या कुक्कुटपालनच्या शेड असतील, किती पैसे शेतकऱ्यांचे दिलेले नाही आहे. म्हणजे मी एका वेळी सांगतो की हे सर्व प्रश्नात प्रलंबित आहेत. आणि म्हणून आज जे सांगतायत की आम्ही कबुलादारचा प्रश्न आहे, गेळ्याचा आहे, चौकूळचा आहे, मी सांगतो की कलेक्टरला दोष देण्यापेक्षा, प्रशासनाला दोष देण्यापेक्षा आज तुम्ही कॅबिनेटमध्ये काय निर्णय घेतले आहेत त्याची अंमलबजावणी होत नसेल तर तुमचं अपयश आहे ते. पण तुम्ही आधी निर्णय घ्या ना, मग शेतकऱ्यांचे प्रश्न सुटतील ना. निर्णय घेण्याची यांची क्षमता नाही आहे. आज सिंधुरत्न योजना, चांदा ते बांधा योजना, काय झालं मला सांगा. आज जी काय कुक्कुटपालन वाटलं आणि सांगितलं आम्ही महिला सक्षमीकरण करणार आहोत, आम्ही महिलांना कोंबड्या देणार आहोत, किती महिला सक्षमीकरण झालं त्याची द्यावी यादी त्यांनी की बाबा त्या कोंबड्या त्या महिलांनी पाळल्या, आज त्याची काही चिकन सेंटर झाली. आणि परत जिल्ह्यातून आज मला सांगा कोंबड्या यायचं बंद झालं आहे का, अंडी यायचं बंद झालं आहे का, सांगावं त्यांनी. सगळ्या विषयावर माझी समोरासमोर यायची तयारी आणि चर्चा करायची तयारी आहे. आम्हाला ह्या जिल्ह्यातल्या जनतेचं भलं पाहिजे. फक्त या ठिकाणी घोषणा करून प्रेसला सांगून आज सिंधुरत्नासारखे मी सांगेन की खरंच ती योजना फार चांगली आहे. शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवणे, दरडोई उत्पन्न वाढवण्यासाठी चांदा ते बांधा असेल, सिंधुरत्न योजना असेल, खरंच त्या ठिकाणी चांगली आहे. सन्माननीय उद्धवजींनी चांदा ते बांधा बंद झाल्यानंतर त्यावेळी अजित पवारांनी ती योजना बंद केली, चांदा ते बांधाऐवजी सिंधुरत्न आणली. पण आज ज्या पद्धतीने अंमलबजावणी त्याची व्हायला पाहिजे ती अंमलबजावणी होत नाही आहे आणि आज शेतकऱ्यांना त्याचा जो आहे फायदा जो पाहिजे तो झाला नाही. शेतकरी स्वतःच्या पायावर उभा राहत नाही. फक्त यांच्या कोट्यावधीच्या घोषणा, एवढे कोटी तेवढे कोटी, मला वाटतं एवढे कोटीचे आकडे जे आहेत, मी सांगतो ह्या जिल्ह्यातील जे तरुण मुलं आहेत शेतकऱ्यांची, ती मग मुंबईला का जात आहेत? ती इथे थांबली पाहिजे, ती का थांबत नाही आहे?
ती थांबत नाही आहेत. म्हणजे याचा अर्थ की आज तुम्ही जे सांगताय की आम्ही हा रोजगार तो रोजगार, 500 कंपन्या आणणार, हे आणणार, आडाडी MIDC, सगळ्या विषयावर आमची तयारी आहे महाविकास आघाडीची. आणि म्हणून भविष्यामध्ये शेतकऱ्यांचं हित आणि बेरोजगार युवकांचं हित नजरेसमोर ठेवून महाविकास आघाडी भविष्यामध्ये काम करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.